जास्त मेंटेनन्स नाही आहे याच्यामध्ये, म्हणजे जास्त जसं सर्वसाधारण शेतकऱ्यांना परवडण्यासाठी संत्रा बहार खूप चांगला आहे.
बरोबर. बरोबर.
वर्षाला आज माझं आज 6वं वर्ष चालू आहे, 6वं वर्षाला माझं फक्त वर्षाला 50,000 रुपये खर्च झाला.
बरोबर.
हो सर, माझं नाही का हा नाही का 1.75 एकर प्लॉट आहे. सर्वसाधारणतः हा 1000 कॅरेटचा पुढं माल आहे ॲव्हरेज, एक अंदाज आहे, मग आपण का त्याचा काही मोजलेलं नाही आहे, तसं अंदाज आहे.
हं, हं. हं. बरोबर.
आणि व्यापाऱ्याला मी तो पूर्ण बागच नाही का जाग्यावरती इम्पोर्ट एक्सपोर्ट सगळं त्यांच्याकडं, ते येतात घेऊन जातात आणि तो 7 लाखापर्यंत गेलेला आहे माझं.
हं. हं, हं.
असेल तर तुमचं जर चांगली व्यवस्थित जर झाडाची मांडणी, तुमचं चांगलं नियोजन असेल आणि या शेतातून नाही का सर्वसाधारण शेतकऱ्यांना नाही का एवढा चांगला फायदा होतो. कमीत कमी दरवर्षी सर्वसाधारण सरासरी म्हटलं तर 3 लाखाच्या पुढंच तुम्ही उत्पन्न घेऊ शकता.
म्हणजे ऊसाला तोड देत आहे, ऊसापेक्षा बरं आहे म्हणायचं.
हो, ऊसाला तोड दे ऊसापेक्षा. आणि
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, Kisan Agrotech हे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे पाहू शकता एक संत्र्याचा प्लॉट आहे सरांचा, जवळपास किती 1.75 एकर, 1.75 एकरचा प्लॉट आहे.
हां, 1.75 एकर.
सविस्तर मित्रांनो माहिती घेणार आहोत. आता सध्या त्यांची हार्वेस्टिंग चालू आहे, प्लॉटला भेट देण्यासाठी इथे आपण आलेलो आहोत. सविस्तर माहिती मित्रांनो संत्र्याविषयी आपण घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाईल. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगा.
हां सर, माझं नाव नाही का विजय मिठू राठोड आणि माणिकदौंडी माझं गाव आहे. त्यातून 1 किलोमीटरवरती जगसून तांडा हे छोटंसं गाव आहे माझं.
बरोबर बरोबर.
आणि तिथं माझं हे कमीत कमी 2-2.5 एकरचं एक प्लॉट आहे आणि त्यामध्ये हां तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
तालुका जिल्हा सांगा. बरोबर. सर, किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा जवळजवळ एक इथून तर इथपर्यंत मला वाटतं 70 गुंठे, म्हणजे 1.75 एकर.
बरोबर बरोबर.
त्यामध्ये 350 झाडं आहे.
सर, मला सांगा आता किती वर्ष झालं हा प्लॉट तुम्ही म्हणजे केलेला आहे, कितवा वर्ष आहे आता सध्या?
हा 6वा वर्ष आहे.
बरं. तर आता मित्रांनो आपण थोडं लागवडीविषयी बोलूया. सर, याची किती बाय कितीवर लागवड केली जाते आणि जमीन कोणती निवडावी शेतकऱ्यांनी लागवड करताना?
जमीन शक्यतो ह्या लिंबूवर्गीय फळं असल्यामुळं नाही का पाण्याचा निचरा होणारी जमीन हवी.
बरं.
आणि जर माती कमीत कमी जर 4 ते 5 फूट असेल तर चांगल्या प्रकारे नाही का झाडाची निगा राहते आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न पण भेटतं. साधारणतः पूर्ण काळी पण जमीन नको आहे, मध्यम स्वरूपाची जमीन असली तरी एकदम बेटर असतं. आणि त्यात पण व्यवस्थित तुम्ही मेहनत घेऊन नाही का तुम्ही चांगलं उत्पन्न घेऊ शकता.
<clears throat> तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अतिशय चांगल्या पद्धतीनं सरांनी प्लॉट जोपासलेला आहे. जवळपास किती किलो सर माल एका झाडाला तुमच्या हातात निघेल?
साधारणतः जर म्हटलं तरी 5 ते म्हणजे 10 ते 15 कॅरेट, 10 ते 15 कॅरेट एक ॲव्हरेज.
बरोबर. साधारणतः 100 किलो.
हा 100 ते 150 किलो.
बरोबर, 100 ते 150 किलो मित्रांनो एका झाडावरती माल आहे. असं फांद्या अक्षरशः वागतायत. त्यांनी सरांनी एक सपोर्ट दिलेला आहे, म्हणजे वेळूचा एक बॉक्स टाकलेला आहे जेणे की फांद्याला सपोर्ट देण्यासाठी. सर, आणि पूर्ण जैविक वरती काम करतायत. सर, किती वर्ष झालं तुम्ही जैविक वरती काम करताय?
हो. जैविक म्हणजे सुरुवातीपासूनच माझी शेती पूर्ण हा सेंद्रिय पद्धतीने आहेत. मी पूर्ण शेणखतचा वापर करतो. मी शेतकरी बांधवांना हे सांगू शकतो की रासायनिकचा वापर तुम्ही कमी करू शकता. आणि जर कमी जर केला तर त्याचा आपला फायदा नाही का आपल्या स्वतःसाठी होतोय.
बरोबर.
तुम्ही झाडाचं निगा आणि व्यवस्थित राहते. आणि रासायनिकमुळं काय होतं, थोडंसं आपलं वाटतं उत्पन्न जास्त होतं आहे, पण पूर्ण झाड नाही का निकामी होतात. त्यामुळे का मी जैविक आणि सेंद्रिय ह्या दोन्ही पद्धतीचा अवलंब करून नाही का पूर्ण बाग फुलवलेली आहे.
सर, लागवड जर करायला गेलं तर योग्य पिरियड कोणता आणि किती बाय कितीवर तुमची लागवड आहे?
लागवडीचं म्हटलं तर ज्यावेळेस नाही का भरपूर जून महिन्यानंतर नाही का पावसाची सुरुवात होती सर्वसाधारण.
बर.
जून महिन्यानंतर जून ते जुलै ह्या दरम्यान नाही का तुम्ही चांगला पाऊस झालेला असेल, जमीन नाही का चांगली व्यवस्थित नाही का भिजलेली असेल, त्यावेळेस नाही का तुम्ही हे 13 बाय म्हणजे जमिनीवर डिपेंड करते. तुम्ही हलकी भारी जमीन असेल थोडंफार नाही का कमी जास्त पण अंतर होऊ शकतं, पण साधारणतः नाही का 13 ते 15 या दरम्यान नाही का 13 बाय 13 किंवा 15 बाय 13 या दरम्यान नाही का तुम्ही त्याची लागवड करू शकता.
सर, आता मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस हे करता म्हणजे फळाला हे घेता, एक प्रोसेस सांगा कशी असते. आता हार्वेस्टिंग झाल्यापासून तुम्ही कशा पद्धतीनं बाहेर येईपर्यंत ह्याच्यावरती काम करता, कधी बाहेर येतो, नंतर बाहेर लागल्यापासून कधी हार्वेस्टिंगला येतं, टोटल एक याच्याविषयी माहिती सांगा.
Okay okay. आता साधारणतः आता हार्वेस्टिंग चालू आहे. हा पूर्ण झाल्यानंतर नाही का पूर्ण बागेचे नाही का पूर्ण व्यवस्थित काकऱ्या पाळ्या करून घेणे, त्याला व्यवस्थित नाही का जर साधारणतः आता फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारी 20 तारीख, त्यानंतर नाही का तुम्ही मार्चपर्यंत किंवा मार्च एप्रिलपर्यंत तुम्ही पूर्ण मेहनत करून घेणे, शेणखत भरणे, त्याला पाणी योग्य व्यवस्थित देणे.
बर.
त्यानंतर नाही का ज्यावेळेस आपण 2 ते 2.5 महिने तानावर सोडतो बाग, तानावर म्हणजे काय का झाडांना व्यवस्थित नाही का एक साधारणतः नाही का मला वाटतं की एक आरामदायी म्हणजे एक शांततेच्या काळामध्ये त्यांना सोडावं लागतं.
बर.
त्यावेळेस नाही का त्यांची अडचण अशी असते की पाणी जमिनीवर नाही का डिपेंड करतं की तुम्ही पाणी कुठल्या झाडाला किती प्रमाणात देत आहे. ताण सोडल्यानंतर नाही का तो पूर्ण लक्ष देणे, त्यावरती नाही का काय हलक्या भारी जमीन असतात त्याच्यावर पण डिपेंड असतं. आणि ते ताण 2 ते 2.5 महिने साधारणतः ताण नाही का एक पानगळ झाडांची नाही का 40 ते 45% या दरम्यान व्हायला पाहिजे. जास्त जर झाली तर झाड नाही का पूर्ण जाऊ शकतं. त्यासाठी हे पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस जून महिन्यामध्ये पाऊस पडतो त्यामुळे भरपूर पाण्यात जर पाऊस जर कमी जर झाला, त्याच्या पाठीमागचं दोन कारण आहेत. जर पाऊस जर कमी जर झाला तर नाही का काही मग आपल्या सिंचनाद्वारे नाही का पाणी सोडणे आणि भरपूर पाणी दिल्यानंतर चांगल्या पद्धतीने एक भार येतो जून जुलैच्या दरम्यानमध्ये.
बर.
सर मला सांगा, मित्रांनो तुम्ही पाहू शकता सरांचा अजिबात ड्रीप नाही, पाट पाण्यानंच ते पाणी देतात.
हो.
सर यामागचं कारण काय, म्हणजे ड्रीप तुम्ही केलं नाही, पाट पाण्यानं पाणी देताय, त्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली माझं नाही का इथून एक किलोमीटरवरती विहिरीचं माझं सिंचन आहे, तिथून एक डोंगर मग चढ आहे, त्यामुळे नाही का इथं ड्रीप देणं अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे नाही का मी पाट पाण्याने सोडतो. आणि दुसरी गोष्ट, पाट पाण्या म्हणजे पाण्याअभावी नाही का ड्रीप करावी. जर पाणी जास्त असेल तर तुम्ही ड्रीपची त्याला काही आवश्यकता नाही आहे.
बरोबर
आणि जर पाणी जर नसेल मग तुम्ही ड्रीप तुम्ही देऊ शकता, किंवा मग तुमचं जर खत असेल तर तुम्ही खालीनं पण सोडू शकता किंवा स्प्रेद्वारे पण देऊ शकता आणि ड्रिपने पण देऊ शकता.
बरोबर. सर मला सांगा, ड्रीप असेल, ड्रीप असून सुद्धा एखादं दुसरं पाणी फळ लागल्यावर द्यावं लागते का नाही ते सांगा. ड्रीप पण आहे पण पाट पाणी द्यावं लागते का नाही?
हां, हो, जर ड्रीपद्वारे नाही का कमीत कमी नाही का आता साधारणतः माझा हा 6 वर्षाचा झाड आहे, याला नाही का कमीत कमी 8 ते 10 दिवसांना नाही का एका झाडाला 100 लिटर पाणी लागतं.
बरोबर.
ते ड्रीप नाही का कमीत कमी 40 ते 50% 60% 60 लिटर देऊ शकतं. म्हणजे माझा असा अंदाज आहे.
बरोबर आहे.
जर आपण मोकळं पाणी जर सोडलं तर त्याचं नाही का जो ते मुळे असतात ना ते लांब लांब पांगलेले असतात, त्यांना खाद्याचा जो पाण्याचा सोर्स आहे तो पूर्णपणे नाही का खायला भेटतं, त्यामुळे आम्ही पाणी मोकळं सोडलेलं आहे.
बरोबर. तर मित्रांनो साईज जर बघायला गेलं तर फळाची अतिशय चांगली साईज आहे. तुडू काय
हो तो ओके ओके,
देठापासून तुटतं नाही ते बरोबर तुटलं नाही बरं का.
हो हो ते तू हां
साईज जर बघायला मित्रांनो गेलं तर एकदम अतिशय असा एक नंबर प्लॉट आहे. सरांनी याला चिमूटभर सुद्धा रासायनिक खत वापरलेलं नाही.
नाही नाही नाही.
सर म्हणजे किती वर्ष झालं तुम्ही याच्यावरती काम करताय जैविक शेतीवरती?
जैविक साधारणतः मी ह्याच वर्षी नाही का मी चालू केलं आहे. मी सुरुवातीला मला माहीत नव्हतं एवढं, मी सेंद्रिय वापरायचो.
बरं बरं
त्यासाठी नाही का मी माझ्याकडं काही जनावर आहेत त्याचा उपयोग मला गोमूत्र आणि शेणखत याच्याद्वारे नाही का मी बायोगॅस तयार केलेला आहे.
बरं बरं
आणि तो बायोगॅसची जी स्लरी असते ती आपल्या झाडांना प्रोव्हाइड करतो मी.
बरोबर बरोबर आहे.
आणि त्याचबरोबर नाही का जे म्हणजे वातावरणानुसार नाही का मी जैविक नेट सर्फचं नाही का मी जैविक हे वापरतो आहे, त्याच्यामध्ये भरपूर आहेत NPK हे जे रासायनिकमध्ये अवेलेबल आहे ते जैविकमध्ये आहे, त्यानंतर स्टिमरीज आहे, रॅपअप आहे, मग अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये 8 ते 10 नाही का त्याच्यामध्ये लिक्विड स्वरूपामध्ये आपल्याला नाही का खतं भेटतात.
बरोबर.
आणि तो 100% नाही का प्युअर नाही का तो सेंद्रिय आहे. त्यामुळे तर असा फायदा आहे, तुम्ही क्वालिटी पण बघू शकता की नाही का आज फेब्रुवारीमध्ये म्हणजे आज एंडिंग आलं आहे, जवळजवळ उन्हाळा आहे, पण आपल्याला 1%ही फळगळ होत नाही आहे. त्याचा फायदा हा आहे सेंद्रियाचा.
बरोबर आहे.
जर रासायनिक असलं असतं तर हा 50% माल खाली आला असता.
बरोबर आहे. कुठं तर एखादा मित्रांनो खाली पडलेलं दिसतंय, ते आता होणारच तसं थोडंफार.
हां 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 एक साधारणतः 1 ते 5%च्या आसपास आपण.
सर, मला अजून एक तुम्हाला विचारायचं आहे, ज्यावेळेस हार्वेस्टिंग पूर्ण होईल नंतर काय स्प्रे वगैरे काय घ्यावं लागते ताण देणे?
हां, नाही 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 नाही, स्प्रे वगैरे नाही, तो निसर्गताच द्यायला पाहिजे.
हो.
आणि काही काही शेतकरी म्हणतात की स्प्रे दिल्याने तानावर जातात किंवा नंतर ज्यावेळेस पाणी पुढं ज्यावेळेस आपण बाग म्हणजे
तुम्ही म्हणजे इतरेल वगैरे मारून पानगळ करत नाही?
नाही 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 नाही, तसं का तसं नाही, पूर्णतः नैसर्गिकच.
करायचंच नाही.
बरोबर आहे.
निसर्ग.
एक वेळेस तुम्ही मग त्याच्यामध्ये उत्पन्न जर कमी आलं असेल तर सबसेल, काय प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्ही जर रासायनिक हे करू नये का तुम्ही झाडाचे नाही का पूर्णतः नाही का हे होतंय, म्हणजे नुकसान होते आपली.
बरं, तुम्हाला अजून एक सर विचारायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही बहारावर घेता, म्हणजे समजा जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडलाय, त्यानंतर आपणाला म्हणजे बहार लागण्यास सुरुवात होते.
हां हां हां, पाऊस पडलाय. हो हो.
साधारणतः पाऊस पडल्यानंतर किती महिन्यांनी बहर लागायला म्हणजे त्याला
जर 7 जूनला जर पाऊस झाला, म्हणजे साधारणतः 1 जूनपासून आता चालू वर्षीपासून नाही का 1 तारखेला चांगला पाऊस झाला, 2 तारखेला पण चांगला पाऊस झाला, म्हणजे त्यावेळेस नाही का मला सिंचनाद्वारे पाणी देण्याची आवश्यकता पडलेली नाही.
बरोबर आहे.
तर तो पाऊस चांगला झाल्यामुळे साधारणतः एक पाऊस पडल्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर नवीन पालवी येते, पालवीवरती नाही का चांगला बहार येतो. एक साधारणतः 15 ते 20 दिवस या कालावधीमध्ये बहार लागतो त्यांना.
बरोबर आहे.
पण पाणी देणं गरजेचंच आहे.
सर, मला अजून एक विचारायचं आहे, जसं द्राक्ष असेल, डाळिंब असेल, बहार धरल्यापासून त्या हार्वेस्टिंग पर्यंत याला किती स्प्रे लागतात?
साधारणतः मी तसं वातावरण पण डिपेंड करतं, पण साधारणतः मी 10 स्प्रे केलेले आहेत आणि काही म्हणजे काही जमिनीतून सोडलेले आहेत, 1-2 डोस नाही का जमिनीतून सोडलेले, आणि बाकीचा ओव्हरऑल नाही का माझं जवळजवळ नाही का 8 ते 9 ट्रॅक्टर ट्रॉली नाही का शेणखत आहे याच्यामध्ये, आणि तेच फक्त वापरतो मी.
बरोबर. बरं. बरोबर.
आणि जास्त मेंटेनन्स नाही आहे याच्यामध्ये, म्हणजे जास्त जसं सर्वसाधारण शेतकऱ्यांना परवडण्यासाठी संत्रा बहार खूप चांगलं आहे.
बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे असं म्हणजे आवडावे खर्च नाही, म्हणजे इतर पिकासारखं.
अजून एक मित्रांनो सांगायचं म्हणजे सरांनी 10 फवारण्याची केल्यात, त्या फक्त जैविक केल्यात, एकही म्हणजे बाकीची सर आहे.
हो, जैविक जैविक, आज रासायनिक काहीच नाही.
बरोबर आहे, म्हणजे जैविकवरच पूर्ण.
हो हो, पूर्ण जैविक.
सर, शेतकऱ्यांना काय सांगाल जैविक शेतीबद्दल आणि संत्रा शेतीबद्दल? जसे की 1 एकरमध्ये याला किती खर्च येतो लागवडीपासून ते एक पहिला आपला हार्वेस्टिंग होईपर्यंत साधारणतः 1 एकरला किती पैसे लागतात?
मला सर्वसाधारण सांगायचं आहे, एकरला जरी म्हटलं तरी 250 झाडं आसपास बसतात.
बरं.
तो झाडांचा खर्च किती असेल, 10 ते 15 हजार रुपये असेल.
बरं.
तर मग त्यानंतर नाही का तो ज्यावेळेस तुम्ही ते लावून टाकता, म्हणजे झाडं ज्यावेळेस तो रोपतील त्यानंतर 3 वर्षापर्यंत नाही का फक्त त्यांना पाणी किंवा इतर तुम्ही छोटे पीक घेऊ शकता.
3 वर्ष आपल्या दुसरं पीक
त्यामध्ये म्हणजे गहू झालं, त्यामध्ये तुम्ही कांदे लावू शकता, हरभरा, भुईमुग वगैरे, म्हणजे ह्या पद्धतीने का तुम्ही 3 वर्ष फळधारणा घेऊ शकता, बाकीचे पिकं घेऊ शकता.
हरभरा, कांदा.
त्यानंतर 3 वर्षानंतर ज्यावेळेस ते फळधारणा होतात त्यावेळेस तो जो मधला कालावधी आहे त्याच्यामध्ये नाही का मी म्हणतो ना सर्वसाधारण वर्षाला एक जर तुम्ही जर तुमचं जर जैविक असेल किंवा सेंद्रिय खत असेल तर एक साधारणतः वर्षाला 10,000 रुपये 10,000 रुपये, फक्त 10,000 रुपये, 10 ते 15,000 रुपये.
खर्च फक्त.
चांगलं जर आपल्याला जर बळकट करायचं असेल झाड तर 10 ते 15,000 रुपये तुम्ही खर्च करू शकता.
बरोबर, 1 एकर.
आणि साधारणतः 3 वर्षामध्ये 30,000 रुपये आपण असं ॲव्हरेज असा खर्च धरायचा.
बरोबर.
30 वर्षानंतर ज्यावेळेस तुम्ही फळधारणा होईल त्यावेळेस तुम्ही सेंद्रिय 3 वर्षानंतर तुम्ही अजून थोडंसं जरी वाटलं वर्षाला, आज माझं आज 6वं वर्ष चालू आहे, 6वं वर्षाला माझं फक्त वर्षाला 50,000 रुपये खर्च झाला.
3 वर्षानंतर, 3 वर्ष. बरोबर. मग मित्रांनो, 1 वर्षाचा खर्च यांचा आणि 1.75 एकरचा प्लॉट आहे, एक एकरचा सुद्धा नाही, 1.75 एकरवरती 50,000 रुपये फक्त खर्च आहे.
हो.
सरांचा आता प्लॉट म्हणजे व्यापाऱ्यांना दिलेला आहे, जाग्यावरतीच दिलेला आहे.
हो.
एकही किलो ते मार्केटला गाठलेले नाहीत नेऊन, स्वतः इथं व्यापारी येऊन जाग्यावर येऊन त्यांचा माल उचललेला आहे. सर, 1.75 एकरचा प्लॉट आहे तुमचा, किती रुपयाला इथून व्यापाऱ्यांना तुम्ही दिला?
हो सर, माझा नाही का हा नाही का 1.75 एकर प्लॉट आहे. सर्वसाधारणतः हा 1000 कॅरेटचा पुढं माल आहे ॲव्हरेज, एक अंदाज आहे, मग आपण का त्याला काही मोजलेलं नाही आहे, तसं अंदाज आहे.
बरोबर.
आणि व्यापाऱ्याला मी तो पूर्ण बागच नाही का जाग्यावरती इम्पोर्ट एक्सपोर्ट सगळं त्यांच्याकडं, ते येतात घेऊन जातात आणि तो 7 लाखापर्यंत गेलेला आहे माझा.
7 लाख रुपये.
हो, 7 लाख रुपये.
सर, म्हणजे तुमचा खर्च एक 50,000 रुपये धरा आणि कमीत कमी तुम्हाला ह्या प्लॉटमधून 6 लाख तर शिल्लक आहेत.
हो हो हो, 100% 100%.
बरोबर आहे.
हो हो.
हां, म्हणजे संत्रा शेती शेतकऱ्यांसाठी कशी फायदेशीर आहे ते थोडं म्हणजे सांगा.
सर्वसाधारण जरी म्हटलं तर ह्यावेळेस ह्या चालू वर्षी नाही का चांगले भाव असल्यामुळे नाही का चांगला पैसा पण झाला. आणि जर ॲव्हरेज असेल तर तुमचं जर चांगली व्यवस्थित जर झाडाची मांडणी, तुमचं चांगलं नियोजन असेल आणि या शेतातून नाही का सर्वसाधारण शेतकऱ्यांना नाही का एवढा चांगला फायदा होतो. कमीत कमी दरवर्षी सर्वसाधारण सरासरी म्हटलं तर 3 लाखाच्या पुढंच तुम्ही उत्पन्न घेऊ शकता.
म्हणजे ऊसाला तोड देत आहे, ऊसापेक्षा बरं आहे म्हणायचं.
हो, ऊसाला तोड दे ऊसापेक्षा. आणि पाण्याचा सोर्स जर तुम्हाला कमी असेल तुम्ही ड्रिपद्वारे देऊ शकता. पाण्याचं जर व्यवस्थित नियोजन असेल तर संत्रा हे जी फळबाग आहे ही शेतकऱ्यासाठी चांगलीच उपयुक्त आहे.
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, मी ज्या भागात आहे तो म्हणजे भाग पाथर्डी आहे, इथं उष्णता खूप असते. आजूबाजूला जर बघितलं तर ओसाड सगळं पूर्ण माळ आहे. यांची जरा जमीन बऱ्यापैकी आहे म्हणून त्यांनी संत्रा लावलीत. आणि पाथर्डी तालुका मित्रांनो दुष्काळी पट्टा आहे, तरी पण या दुष्काळी पट्ट्यात सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं संत्र्याची तुम्ही प्लॉट मी बॅकग्राऊंडला पूर्ण दाखवतोय, कशा पद्धतीनं डेव्हलप केला आहे ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, सरांना एक प्रश्न विचारा. सर, जे आता आपण 2 एकरचा प्लॉट केला, तुम्ही नंतर काय आणि वाढवले सुद्धा, किती एकरचा प्लॉट आहे तिकडं?
हां हां. तो पुढं नाही का माझा जवळजवळ नाही का 20 गुंठे, तो अर्धा एकर आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये नाही का मी 100 ते 150 झाडं लावले तर.
बरं.
आणि याच्यानंतर ह्या नियोजननंतर नाही का माझं इथूनच जवळ एक साधारणतः एक किलोमीटरवरती जमीन 8 एकरचा प्लॉट आहे, पूर्ण डोंगराळ आहे.
बरं.
म्हणजे इथं काय असं नाही, पूर्ण डोंगराळ आहे, खडकाळ जमीन आहे, चांगलं म्हणजे हलकी स्वरूपाची जमीन आहे.
मग
तिथं पण माझं आता टार्गेट आहे की जून महिन्यामध्ये नाही का कमीत कमी अजून 1000 झाडाचा प्लॉट सुरू करायचा आहे.
म्हणजे 8 एकर तिथे लावणार आहे तुम्ही? हो.
हो, 8 एकर लागणार आहे.
बरं बरं बरं.
इथून पाणी आम्ही आता म्हणजे आता काम चालू आहे, इथून पाणी डिस्ट्रीब्यूट तिथं होणार.
हम्म, हम्म. बरं
तिथं एक शेततळ किंवा वगैरे काय काय स्टोरेज करणार आणि स्टोरेज केल्यानंतर नाही का जून महिन्याचा पाऊस चांगला झाला त्या पावसामध्ये नाही का चांगल्या पद्धतीने नाही का 1,000 झाडाची पुन्हा लागवड आहे.
बरं बरं. सर, मला तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, व्हरायटी कोणती निवडावी शेतकऱ्याने याच्याबद्दल?
सर्वसाधारण एक व्हरायटीज असं म्हणजे ते वातावरणावर डिपेंड आहे.
बरं.
आता हे एकदम उष्णकटिबंधीय जर म्हटलं म्हणजे एक साधारणतः एक 30 ते 40 दरम्यान नाही का टेम्परेचर असतं आमच्या भागामध्ये.
बरोबर आहे. हो हो हो.
आता चालू झालं आहे टेम्परेचर, तर त्या दृष्टिकोनातून नाही का हे झाडं नाही का इथूनच नगरपासून एक साधारणतः एक 15 किलोमीटर वाळकी म्हणून आहे गाव, तिथं ह्या शेतकऱ्यांना नाही का हे रोपटं उगवलेलं.
हो आता बरोबर.
मग असं काय बाहेरून असं व्हरायटी नाही, हे डोंगरात हे गावरान पद्धतीची जाते.
हां हां हां. गावरानच व्हरायटी.
हा गावरान म्हणजे असं म्हणजे मिक्स आहे ते गावरान स्वरूपाचे नाही का हे.
बरोबर आहे. हम्म.
आणि त्याचनुसार नाही का इथलेच रोपं नाही का डोळे भरून नाही का ते रोपं तयार केले जातात आणि तेच इथं प्लांट केले जातात, म्हणजे ह्या वातावरणाच्या दृष्टिकोनातून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
हां
सर, मला सांगा, तुम्ही जे झाडांना प्रत्येक बॉक्स बनवलेला आहे वेळू टाकून, त्याचं काय कारण आणि ते लावावंच लागते का?
ओके ओके. हां, त्याचा असा फायदा आहे, ज्यावेळेस झाडं मोठाले होतात, फळधारणा खूप असते. जर बांबूचा जर स्लॉट जर आपण जर नाही बांधला तर त्याचं शेतकऱ्यांना खूप मोठा नुकसान होतो, फांद्या तुटल्या जातात, त्याचं खूप वेट आहे, त्याच्यामुळे नाही का ते बांबू कंपल्सरी बांधावं लागतात.
बरं. हम्म. बरं.
जर तो बांबू जर आणला म्हणजे आपण जर सर्वसाधारण जर 300 प्लॉट असेल तर एका झाडाला 8 बांबू लागतात सर्वसाधारण सुरुवातीला, नंतर ते जास्त पण होऊ शकतात, 12 पण होऊ शकतात, 16 पण होऊ शकतात, झाडाच्या डिपेंडवर असतं ते.
बरोबर बरोबर. हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आणि तो जर आता जर आणले एक 2,000 ते 2,500 बांबू जर आणले तर सर्वसाधारण ते 3 वर्षापर्यंत तुम्ही आपण चांगल्यापर्यंत टिकतात ते. का तर तुम्ही जर काम आपलं हार्वेस्टिंग झाल्यानंतर ते पूर्ण सोडणे किंवा व्यवस्थित आपल्या घरी ठेवणे किंवा मग पाणी वगैरे लागू नये या ठिकाणी जर ठेवले तर 3 वर्ष ते बांबू टिकतात.
बरोबर. बरोबर. मित्रांनो, सरांकडून आपण टोटल माहिती घेण्याचा प्रयत्न केलाय, तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा मी प्रयत्न केलोय. तरी पण काय एखादा प्रश्न असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही सरांना काय तुमच्या मनातले प्रश्न विचारू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. तर मित्रांनो, धन्यवाद. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. ओके.